सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर आल्या असले तरी काही कालावधीतच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील आणि आता आपल्यासोबत जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे असतील, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आगामी निवडणुकीच्या बाबतीत कसं बॉन्डिंग असणार आहे आणि कशा पद्धतीनं madha तालुक्याची वाटचाल असणार आहे, कशा पद्धतीनं निर्णय होणार आहेत याबाबत आपण जाणून घेणार आहोत. भाईसाहेब, स्वागत आहे आपलं Live Maharashtra Zone Newsमध्ये. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भाजप पक्षप्रवेशाच्या मागचं नेमकं कारण काय?
कारण वगैरे असं काय नाही, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मागची विधानसभा ही आम्ही अपक्ष लढवलेली होती आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली लढवलेली होती. आत्तापर्यंत आदरणीय दादा पवारसाहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केले. आज देशातली परिस्थिती बघितली तर आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये विकास कसा चालू आहे, राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं काम चाललेलं आहे आणि अख्ख्या राज्याचा त्यांच्यावरती आणि देशाचा विश्वास आहे. आणि ह्या विकास कामामध्ये गेले वर्षभरात आपला मतदारसंघ आणि madha तालुका हा मागं पडलेला आहे आणि ह्याला गती देण्यासाठी म्हणून आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता जिल्ह्यामध्ये भाजपानं ऑपरेशन लोटस अंतर्गत अनेक नेत्यांना पक्षप्रवेश दिला. आणखी काही तालुक्यातील अशी चर्चेत असणारे नेते आणखी काय पक्षप्रवेश करतील अशी काय?
मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकतो की मतदारसंघामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. गेल्या वर्षभरातली परिस्थिती बघितली तर कशा पद्धतीनं लोक सामोरं जात आहेत, आपण सगळ्या लोकांना विचारलं तर अधिक चांगल्या पद्धतीची माहिती मिळेल. आणि म्हणून मला खात्री आहे की पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी madha मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा निवडून लोक शंभर टक्के देतील आणि मतदारसंघाचा विकास जो थांबलेला आहे त्याला गती देण्याचं काम सर्व जनता पाठीशी राहिल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
madha तालुक्याचा राजकीय इतिहास बघितलं तर गेले तीस पस्तीस वर्षाखाली माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद किंवा इतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील त्यामध्ये बबनराव शिंदे गटाचा वर्चस्व नेहमी राहिलेला आहे. आता तुम्ही भाजपासोबत गेलेला आहात, आता बॉन्डिंग आणि कशा पद्धतीने नियोजन होईल, सगळी सूत्र कोणाकडे असतील, निर्णय कोण घेणार याबाबत काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीमध्ये जी काय पूर्वी लोक काम करत होते त्यांचा आणि आमच्या बॉन्डिंगला कुठल्याही पद्धतीची अडचण नाही.
आम्ही सगळ्यांबरोबर सगळ्यांना सामावून घेण्याची भूमिका आतापर्यंत बबनदादांची राहिलेली आहे, माझीही तशीच आहे.
हम्म.
त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं बॉन्डिंगच्या बाबतीत अडचण यायचं काही कारण नाही.
हम्म.
कामाच्या बाबतीतही कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या गोष्टीला कुठल्याही अडचण येईल असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म. आज साखर कारखान्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऊस दरावरून आता सुद्धा या निवडणुकीत सुद्धा ऊस दरावरून काही प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहेत, समाधान नाही, याबाबत काय तोडगा निघणार आहे का भविष्यात नाही?
मागच्या तीन वर्षातले जर दर आपण बघितले, आपल्याला विसरायचं
हम्म. हम्म.
चांगली सवय असल्यामुळं बऱ्याचशा लोकांची शारीरिक अडचण होत नाही.
हम्म.
परंतु काही गोष्टी एवढ्या जवळच्या आहेत की मागच्या तीन वर्षातले जर विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे दर बघितले तर त्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये त्या दरामध्ये सगळ्या तुम्हाला दिसून येणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि कोणी काय जाहीर केलं, कशामुळे जाहीर केलं ती त्यांना विचारलं तर जास्त उचित राहील.
हम्म.
विठ्ठलराव शिंदे कारखान्याने दादांच्या मार्गदर्शनाखाली जो दर चांगला देण्याचं काम आतापर्यंत केलंय तशाच पद्धतीनं पुढच्या काळात दर चांगल्या पद्धतीचा देण्याचं काम राहणार.
हम्म. हम्म.
दर दहा दिवसाला पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार, सहा महिन्यांनी वगैरे नाही, दर दहा दिवसाला पैसे जमा होतील, त्याच्यात कुठलंही दुमत नाही.
हम्म.
सगळं पेमेंट वेळेवर आणि लोकांचा दादांवरती आणि आमच्या सर्वांच्या कामावरती विश्वास आहे आणि कारखान्याचा आतापर्यंत झालेल्या कामकाजावरती सुद्धा मला खात्री आहे की पूर्ण विश्वास आहे.
हम्म. हम्म. आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक इतर पक्षांनी आता इच्छुकांच्या मुलाखती घ्यायचं सत्र सुरू केलंय. भाजप असेल, तुम्ही असाल, आता आपल्या ह्याच्यातून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत कधी मुलाखती आणि काय निर्णय कधी अपेक्षित आहे?
आमच्याकडं कसं आहे ती विशेष वेगळ्या पद्धतीनं मुलाखती वगैरे आतापर्यंत कधी घेतलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे जे लोक आदरणीय दादांबरोबर मामांबरोबर काम केलेले आहे त्या सगळे लोक जे जे इच्छुक असतील ते रोज माझ्याकडे येऊन भेटतायत, त्यांचे गावातले सगळे कार्यकर्ते येऊन भेटतायत, त्या मतदारसंघातले लोक येऊन भेटतायत, त्यांचं त्यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त करतायत.
हम्म. हम्म.
आणि अजून जिल्हा परिषदेला वेळ आहे, आता नगरपालिकेची आचारसंहिता लागलेली आहे.
हम्म. हम्म. तर सध्या तरी आता रणजितसिंह शिंदे आपल्यासोबत होते. भाजपाबरोबरचं बॉन्डिंग आहे ते निश्चितपणानं आमचं चांगलंच आहे आणि खास करून madha तालुक्याचा विकास जो रखडलेला आहे त्या विकासाच्या संदर्भात आम्ही तो विकास पुढे नेण्यासाठी आम्ही भाजप पक्ष मध्ये सामील झालो असल्याचं त्यांनी सांगितले आणि निश्चितपणानं आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमचाच झेंडा पुढं असेल यात शंका बाळगू नये असं त्यांनी देखील सांगितले. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, madha news.